ठाकरे गट तेहतीस, वंचित बहुजन आघाडी तेहतीस, चंद्रपूर महानगरपालिकेचा जागा वाटपाचा फॉर्म्युला जाहीर. आगामी महानगरपालिकेसाठी महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून जोरदार संघर्ष सुरू असल्याचं चित्र आहे. अशातच आता काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीने युतीची घोषणा केली आहे. आता यात मुंबईत वंचितला बासष्ट जागा मिळणार असल्याची माहिती आहे. भाजपला रोखण्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत, ही नवी सुरुवात असल्याची प्रतिक्रिया काँग्रेसचे नेते आणि प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ म्हणाले. तर दुसरीकडे मुंबईत वंचित सोबत आघाडी होत असताना तिकडे चंद्रपूर महानगरपालिकेसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये युती झाल्याची घोषणा करण्यात आली आहे. चंद्रपूर महानगरपालिकेसाठी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं प्रकाश आंबेडकरांच्या वंचितसोबत युती करून निवडणूक एकत्र लढण्याचा निर्णय घेतला आहे. यावेळी दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी एकमेकांना स्वतःच्या पक्षाचे दुपट्टे घालून युतीची घोषणा केली. यावेळी दोन्ही पक्ष आगामी महानगरपालिकेत समसमान म्हणजे तेहतीस तेहतीस उमेदवार उभे करणार आहेत, ज्यामध्ये काँग्रेसकडून सन्मानजनक वाटा न दिल्याने आम्ही युती करत असल्याचं म्हणत दोन्ही पक्षांनी काँग्रेसवर सडकून टीका केली आहे.
सर्वांना सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये हे सुवर्ण संधी आहे की भीमसेना शिवसेना एकत्रित आलेले आहे. त्याच्यामुळे होणाऱ्या निवडणुकीमध्ये आज या दोन्ही भीमसेना शिवसेनेला मोठ्या प्रमाणात यश मिळेल, कारण की आजची चंद्रपूरची जनता कुठेतरी बीजेपी पक्षाला कुठे नाकारत आहे आणि त्यांना स्वीकारण्यासाठी एक नवीन नेता आघाडी तयार झालेली आहे. त्यामुळे ते आम्हाला स्वीकारतील. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आमचे जास्तीत जास्त नगरसेवक महापौर आमचाच बसेल, यासाठी आमचे महानगरची जनता आमच्यासोबत सोबत राहील. पन्नास पन्नासच्या पर्सेंट आपण तिकीट वाटत, म्हणजे त्यांचे अर्धे आमचे अर्धे, आणि त्या त्यानुसार आमचे काही सीटांशी असं बोलणे झालेलं आहे. कुठे आमचा पेच निर्माण होईल नाही असं मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. म्हणजे युती आखरीपर्यंत कायम राहील हे माझं सांगणं आपल्या सर्वांना आहे.
बघा, युद्ध म्हटलं जो जो समोर आहे त्याला सर्वांना पराजित करूनच आम्हाला विजय संपादन करावं लागेल. आम्हाला तर म्हणजे आमचा मेन टार्गेट तर भाजप आहे. आम्ही भाजपला हरवासाठी या मैदानात उतरलो आहोत, परंतु जे कोणी आता समोर येईल त्यांना हरव करून आम्हाला समोर जावं लागेल. आम्ही आम्ही आपल्या पक्षाचा, दोन्ही मित्र पक्षाचा आम्ही जे मिळून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या दोन्ही पक्षाच्या उमेदवारांना आम्ही विजय संपादन संपादन करणार.
या युतीसोबत दुसरा मित्र पक्ष येत असेल तर?
त्यांच्या आम्ही बसून त्यांचा ऐकून घेऊ आणि आम्ही त्यांना सन्मानजनक आम्ही त्यांना जागा घेऊ.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.